नमस्कार, Suvarna's Kitchen मध्ये परत एकदा तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक स्वीट पदार्थ बघणार आहोत, ती म्हणजे बेसन बर्फी. बऱ्याच दिवसांपासून खूप साऱ्या ताईंनी मला कमेंट केली होती की ताई बेसन बर्फी बनवून दाखवा. तर चला तुमच्यासाठी आज खास मस्तपैकी बेसन बर्फी एकदम सोप्या पद्धतीमध्ये दाखवणार आहे. रेसिपीला अधिक वेळ न लावता आपण सुरुवात करू आणि त्याआधी साहित्य काय काय घेतलं ते पण बघू. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी साजूक तूप, अर्धी वाटी साखर, एक चमचा वेलची पूड. यामध्ये साखर पण मिक्स आहे, वेलची आणि साखरची पूड आहे ती, आणि पिस्तेचे काप घेतलेले आहे काही. शेगडीवरती पॅन ठेवलेला आहे, तर यामध्ये आता साखर टाकू, कारण आपल्याला पाक बनवायचा आहे. अर्धी वाटी साखर, साखर बुडेल एवढं पाणी टाकायचं आहे आपल्याला. पाण्याला आता चांगली उकळी येऊ द्यायची आहे. यामध्ये मी थोडेसे केसरचे काडे पण टाकते, यामुळे आपल्या पाकाला आहे ना थोडासा पिवळसर रंग येईल. साखर वितळून घ्यायची आपल्याला पूर्ण. शेगडीवरती इकडे मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये सुरुवातीला आपल्याला बेसन पीठ घालायचं आहे. बेसन पीठ थोडंसं एखादा मिनिटभर आपल्याला छान मस्त भाजून घ्यायचं आहे. लगेच तूप नाही घालत मी यामध्ये. एक अर्धा मिनिट बेसन पीठ येण्याचा छान भाजून घेतल्यानंतर यामध्ये आता तूप घालायचं. तर अर्ध तूप मी आत्ता घालते, थोडंसं राहून देते, नंतर घालेल. एकदम सर्व काही तूप आपल्याला घालायचं नाही आहे. तुपामध्ये खमंग बेसन पीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन पीठ भाजताना लो किंवा मीडियम फ्लेमवरतीच भाजायचं आहे, हाय फ्लेमवरती भाजायचं नाही आपल्याला. सर्व गुठळ्या आपल्याला अशा मोडून घ्यायच्या आहे. बेसन पीठ आता मंद आचेवरती भाजायचे आपल्याला, म्हणजे बेसन पिठाला आहे ना तूप सुटेल. बेसन पिठामध्ये ना अजिबात आता गुठळ्या राहिलेल्या नाही आहे. आता यामध्ये आपण राहिलेलं तूप हे सर्व काही टाकून देणार आहोत. हे बघा, मिश्रण अगदी असं पातळसर झालेले आहे. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची या वेळेला. मंद आचेवरती आपल्याला हे असं खमंग भाजून घ्यायचं आहे. आता बेसन पिठाला आहे ना आपोआप छान असं मस्त तूप सुटेल. अजून 1-2 मिनिटं आपल्याला हे सारखं असं हलवत राहायचं आहे. एका साईडला आपलं पीठ पण छान असं मस्त खमंग भाजलंय. आता आपला पाक आहे ना 5-1 मिनिटं झाले, छान उकळला आहे. एक तारी करायचा आहे.
हे बघा, एक तारी झालेला आहे. अशा प्रकारे झाला की गॅस बंद करायचा. बेसन पीठ पण छान मस्त भाजले. आता यामध्ये आपल्याला पाक टाकायचा आहे. बेसन पिठामध्ये पाक टाकल्यानंतर आहे ना सर्व काही चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे असं एकत्र. आपल्याला यामध्ये वेलची पूड टाकायची आहे. आता आपल्याला हे लगेच ताटात ओतायचं आहे मिक्स झाल्यानंतर. गॅस बंद केला आहे मी. इथे मी आधीच ताटाला तूप लावून ठेवलेलं आहे. हे लगेच आपल्याला असं प्लेन करून घ्यायचं आहे. यावरती मी आता काही पिस्त्याचे काप टाकते सजावटीसाठी. तुम्ही काजू बदाम पण वापरू शकता. अजून छान प्लेन येण्यासाठी आपण असं वाटीने पण करू शकतो प्रेस. आता हे थोडंफार गरम असतानाच आपण याचे ना वड्या काप करून घेऊ, कारण नंतर ते होणार नाही. अशा प्रकारे थोडंसं गरमच आहे, पण आपण वडी काढून घेऊ. तर हे बघा, थोडीशी पातळ झालेली आहे. तुम्ही जाडमध्ये पण करू शकता. मी थोडीफार पातळ केलेली आहे. तर हे बघा, इतकी छान मस्त झालेली आहे आपली ही वडी. आता आपण इथे ठेवू, एक एक काढून घेऊ. आणि अजून पण गरमच आहे, पूर्णपणे थंड नाही झाली आहे. हे बघा, तर हे बघा, छान मस्त आपली बेसन बर्फी इथे तयार झालेली आहे आणि दिसते पण खूप मस्त ना. मी तुम्हाला एक तोडून पण दाखवते आता. तर हे बघा, ही छोटीवाली तोडते, एकदम पटकन तुटल्या जाती, अजिबात एक कडक झालेली नाही आहे. आपला पाक पण एकदम व्यवस्थित झालेला आहे. आणि हे बघा, तुम्ही बघू शकताय, बघा एकदम छान मस्त आपली ही बेसन बर्फी अशी मस्त झालेली आहे. तोंडात घालताच विरघळेल. मस्त अशी झटपट आपली इथे बेसन बर्फी तयार झालेली आहे. आता मी तुम्हाला एक टेस्ट करून दाखवते कशी झाली. खूप भारी झाली आहे. तोंडात घालताच बेसन बर्फी लगेच विरघळते, इतकी मस्त झालेली आहे. नक्कीच ही रेसिपी तुम्ही माझी ट्राय करा आणि कमेंटमध्ये मला सांगा कशी झाली. आजची रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपी सोबत परत भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.